नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. चला आता आपण kalve कसे बनवायचे ते बघूया. समुद्राच्या साईडला दगडी असतात, त्या दगडांना हे kalve चिटकलेले असतात. इथे मी kalva आणलीत, आज आपण kalva बनवणार आहोत. तर ही कशी साफ करायची बघूया. अशी सफेद kalva घ्यायची, कोळणीकडे जर पिवळी झालेली असली तर समजायची ती शिळी आहेत म्हणून. अशी सफेद असली म्हणजे समजायची ती ताजी kalva आहेत. आणि या कालवाच्या पोटामध्ये असं दगड असतात सफेद, ते काढून फेकायचे. अशा प्रकारे मी सर्व kalva साफ करून घेते. इथे kalve एकदाच धुवायचे, सारखे सारखे धुवायचे नाही, कारण कालव्यांना अंगचं पाणी सुटतं. तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेते. इथे मी कांदे मस्त उभे चिरून घेते, तसेच टोमॅटोही उभे चिरून घेते. इथे आपण गॅस पेटवून गॅसवरती कढई तापत ठेवले. आता आपण इथे चार चमच्याचं तेल घालूया. दहा बारा लसणाच्या पाकळ्या ठेसून घेतल्यात. तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, त्या टाकूया. चार कांदे उभे चिरून घेतलेत. इथे आपला कांदा छान गोल्डन झालेला आहे. दोन मोठे टोमॅटो चिरून घेतलेले ते टाकूया. चवीप्रमाणात मीठ टाकूया. आपण इथे कढीपत्ता फोडणीत टाकलेला नाही, कढीपत्ता टोमॅटो टाकल्यानंतर टाकायचा, त्याच्याने कढीपत्त्याचा स्वाद छान येतो. मिक्स करून घेतले. आता दोन तीन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवूया. इथे आपली दोन तीन मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून बघूया. टोमॅटो छान गळलेला आहे. एक चमचा लाल तिखट. आपण इथे हिरवी मिरची टाकले. लाल तिखट टाकताना तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका.
पाव चमचा हळद, दोन चार कोकम. ते आपण आता kalva ओतूया. तो आपण मिक्स करून घेऊया. इथे शिजण्यासाठी पाच मिनिटं झाकण ठेवूया. इथे आपली पाच मिनिटं झालेली आहेत. आपण kalva शिजलीत काय बघूया. अशा प्रकारे आपली kalva छान शिजलेली आहेत. इथे थोडी कोथिंबीर टाकूया आणि एक मिनिट परतवून घेऊया. आता परत थोडी वरून कोथिंबीर टाकूया आणि आपण झाकण ठेवूया. त्याच्याने त्या कोथिंबीरचा स्वाद छान येईल. आता आपण गॅस बंद करूया.
अशा प्रकारे झटपट असे kalve तयार झालेले आहेत. तुम्ही पण हे नक्की बनवून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.